अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते सगळे अगदी आनंदी असाल आणि आजचा पण दिवस तुमचा आनंदाचाच जाऊ देत ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मला खूप साऱ्या कमेंट्स असतात, सगळ्यात म्हणजे जास्त स्त्रियांच्या ज्या कमेंट आहेत त्या याच असतात की ताई आमच्या घरातले जे मुलं आहेत, मग ते लहान मुलं असू दे किंवा 8वी 9वीचे 10वीचे किंवा कॉलेजचे 11वी 12वी इंजिनिअरिंगचे मुलं, आमचे मुलं जे आहे किंवा ज्या मुली आहेत त्या हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात. म्हणजे जर एखादी गोष्ट सांगितली तर ते काहीतरी उलटंच करतात. आपण काहीतरी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो पण ते त्यांना चुकीचं वाटतं. अशा मला बरेच कमेंट्स येतात की ताई यावर काहीतरी सेवा सांगा, उपाय सांगा की जेणेकरून मुलं जे आहे ते थोडेसे शांत शांत होतील. शांत म्हणजे की प्रत्येक गोष्टीला ते निगेटिव्ह घेणार नाही, त्यामुळे मुलांमधली जी चिडचिड आहे, जो राग आहे तो वाढतो. तर आज मी त्याचबद्दल तुम्हाला एकदम प्रभावी उपाय सांगणार आहे आणि त्याचबद्दल मी बोलणार आहे. हे बघा, सगळ्यात पहिले म्हणजे मी तुम्हाला काहीतरी प्रॅक्टिकली सांगते की आपलं घ्या किंवा लहान मुलांचं घ्या, वाईट गोष्टी ज्या आहे ना त्या आपण लवकर शिकतो. म्हणजे समजा मी ठरवलं की मला उद्यापासून सकाळी 6ला उठून मी योगा करणारच आहे, काहीतरी चांगलं करायचं असेल ना तर त्या गोष्टीला कधीच मुहूर्त लागत नाही. ती गोष्ट सारखी पुढे पुढे, आज नाही झालं उद्या बघू, उद्या नाही झालं परवा बघू. पण या उलट एखादी जर वाईट गोष्ट असेल ना तर ती आपण नकळतपणे अगदी रोज आपल्याला सवय होऊन जाते आणि म्हणजे वाईट सवय आपल्याला लवकर लागतात, त्यासाठी वेळ लागत नाही. मग हे लहान मुलांच्या बाबतीत तर जास्तच असतं. त्यांना जर आपण सांगितलं की ही गोष्ट करू नको, त्यांना जर आपण चिडून सांगितलं मग तर विचारायलाच नको, ते अगदी उलटूनच बोलतात आणि जे आपण नाही सांगत तेच ते करतात. म्हणजे नको त्या गोष्टी जे मुलं आहेत ना ते लवकर शिकतात. सगळ्यात पहिले म्हणजे मुलं जे आहे ते ऐकत नाही, तर त्यांना समजवण्याची आजकालचे जे मुलं आहेत ना ते थोडेसे वेगळे आहेत. आजकालचं जे जनरेशन आहे ते थोडंसं वेगवेगळं आहे, तर त्यामुळे त्यांना समजवण्याची पद्धतसुद्धा आपण बदलवली पाहिजे. आपण जेव्हा लहान होतो ना तर त्यावेळेसचा काळ खरंच वेगळा होता. आपल्या वेळेस मोबाईल नव्हता, आपल्या वेळेस टीव्हीवर कार्टून्स वगैरे हे पण खूप कमी घरांमध्ये असायचं. त्यामुळे आपण आपल्या आईवडिलांशी खूप अटॅच होतो आणि आपण आपल्या आईवडिलांचा एक आपल्याला धाक असायचा, आपण घाबरायचो. अमुक एक गोष्ट करताना आपण त्यांना विचारायचो आणि त्यांनी नाही म्हटलं तर आपण नाही करायचो. हे आपल्या वेळेस होतं आणि आपल्या वेळेस मोठं कुटुंब असायचं, घरामध्ये 2, 3, 4 भाऊ बहिणी असं सगळं कुटुंब असायचं. आजकाल शक्यतो काय एक मुलगा किंवा एक मुलगी किंवा जास्तीत जास्त 2, यापेक्षा मोठं कुटुंब नसतं. तर त्यामुळे मुलांना सुद्धा आपण समजावून सांगताना थोडं त्यांच्या आपल्याला माहिती असतं की आपल्या मुलाचा आपल्या मुलीचा स्वभाव कसा आहे, तर ती सांगितलं, प्रेमात सांगितलं तर लवकर ऐकते किंवा आपल्याला कळतं की यांना कुठली गोष्ट कशा पद्धतीने सांगितली पाहिजे. तर त्यामुळे काय आहे ते जेव्हा आपल्याला त्रास देतात, पसारा करतात, त्यावेळेस आपण त्यांच्यावर चिडून बोलतो. मग यामुळे ना तर ते तर सुधरतच नाही, आपली पण चिडचिड होते, म्हणजे त्याच्यातून काहीच चांगलं निष्पन्न होत नाही, उलट वाईट गोष्टी ज्या आहेत त्या घडतच राहतात. त्यामुळे त्यांना कधी पण ओरडू नका, फटका वगैरे देऊ नका लहान मुलांना की तू असं का केलं, तसं का केलं. त्यामुळे ते सुधारण्याऐवजी ना त्यांचा वेडापणा जो आहे तो वाढतच जातो, अजून ते त्रास देतात. म्हणजे लहान मूल ते कॉलेजपर्यंत जे पण काही मुलं आहे ना, मोठेसुद्धा, त्यांना त्यांचं हे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घरामध्ये नवरा बायको, आपण आई वडील जे आहे ना, ते त्या घरासाठी खूप परिणाम करतात, ते खूप कारणीभूत असतात. मुलांच्या वाईट घडण्यामागे आणि मुलांच्या चांगल्या घडण्यामागे सुद्धा आपणच कारणीभूत असतो. आपण हो मान्य आहे की मुलं नंतर मोठे झाल्यावर बाहेर पडतात, त्यांची संगत वगैरे या सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण आपले संस्कार किंवा आपल्या मुलांची वागणं असं पाहिजे ना की त्या मुलांना बाहेर काही अशा वाईट गोष्टी करण्याची इच्छाच नाही झाली पाहिजे. नवरा बायको म्हटले की तिथे भांडण आलेच, भांडणंही होतात, पण त्या भांडणांना सुद्धा काहीतरी लिमिट पाहिजे. आणि जेव्हा नवरा बायकोचे भांडण होतात त्यावेळेस शिवीगाळ, उद्धटपणे बोलणं हे सगळ्यांनी कंट्रोल करायला पाहिजे. खूप घरांमध्ये, 90% घरांमध्ये असं असतं की नवरा बायकोचं भांडण झाल्यावर म्हणजे जे मुलांचे वडील आहेत ते आईला घाण घाण काय काय बोलतात, शिव्या देतात, अगदी म्हणजे खालच्या लेवलचं बोलतात. मग त्यावेळेस ते मुलं पण शिकतात उद्धटपणे, मग ते पण आईला तसंच बोलतात. हे बघा, आपलं मूल जे आहे ते सगळं आपल्या आईवडिलांचं अनुकरण करत असतं आणि लहान जर असतील ना एक 3, 4, 5 वर्षाचे, त्यांना कळतं, सगळं कळतं. तर ते तर मग ते विचार करतात की आपले पप्पा आईला असं बोलतात, मग आपण पण बोलायचं. काही झालं का मग ते पण घाणेरड्यासारखं बोलतात. तर त्यामुळे सगळ्यात पहिले काही उपाय तपाय बघा, तुम्ही खूप उपाय केले, सेवा केले, पण जर त्या मुलाच्या समोर रोज असं काहीतरी घडत असेल, त्याचे आई वडील रोज असं एकमेकांना काय काय घाण घाण बोलत असतील, तर मग ते कसं काय त्यांना उपाय करून सेवा करून त्यांच्यावर काही फरक पडणार नाही. त्यामुळे मी ही गोष्ट तुम्हाला पहिले सांगितली की आपल्या मुलं घडण्यामागे मूल बाहेर आपलं कसं वागतंय ना, काय बोलतं, यावरून आपण किती पण झाकायचा प्रयत्न केला ना की बाहेर आपल्या घरात किती पण वाईट वातावरण असेल आणि आपण बाहेर चांगलं दाखवतोय, पण आपलं जे मूल आहे ना, जे लहान मुलं आहे ते बाहेर सगळं काही त्यांच्या वागण्यातून दिसून येतं. आपल्या समजा घरामध्ये शिवीगाळ वगैरे होत असेल तर ते मुलंसुद्धा कुठेतरी स्कूलमध्ये, कुठेतरी बाहेर त्यांच्या तोंडातून ते शब्द पडतात. मग यावरून बाहेरच्यांना कळून जातं की यांच्या घरामध्ये काय असेल, कसं बोलत असतील. म्हणून आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते खूप मॅटर करतं, ते प्रत्येक गोष्टीला कारणीभूत असतं. आणि घरातलं वातावरण कसं ठेवायचं हे घरातल्या आईवडिलांवरच अवलंबून आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आपल्या मुलांसमोर आहे ना आपण खूप भान ठेवून वागलं पाहिजे आणि ते खूप गरजेचं आहे. इकडे आपण मूल चांगलं वागावे म्हणून एवढं सगळं करायचं आणि रोज आपलं जर भांडण असेल तर काहीच उपयोग होत नाही. भांडण सगळ्यांच्या घरामध्ये होतं, पण माझं एवढंच म्हणणं आहे की मूल समोर असताना तरी आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या कंट्रोल केल्या पाहिजे. आपण त्यावेळेस शांततेत बसून काहीतरी ठीक आहे, तुम्ही तिथल्या तिथे काहीतरी थोडंफार तुम्ही काय एकमेक कॉम्प्रोमाइज करून तिथले मिटून घ्या, कारण मुलं घरामध्ये असतात. तर हे सगळं तुम्ही लक्षात घेऊनच आपल्या घरामध्ये आईवडिलांनी हे वागलं पाहिजे, हे खूप गरजेचं आहे मुलांना आहे ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना तुम्ही थोडंसं देवाचं काहीतरी वेड लावा. वेड म्हणजे आजकाल मुलांना खूप बिझी आहे, त्यांना स्कूलचे होमवर्क, स्कूल, बाकीचे ॲक्टिव्हिटीज, क्लासेस, हे ते सगळं खूप आहे.
सगळं मान्य आहे, पण देवासाठी 5 मिनटं हे दिलेच पाहिजे. त्यांना छान समजावून सांगा, त्यांना देवाचे बघा मनाचे श्लोक, त्यानंतर शुभम करोती, त्यानंतर तारक मंत्र, असं काहीतरी ऐकवा. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे आणि गणपती बाप्पा सगळ्या लहान मुलींना सगळ्यांना गणपती बाप्पा लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतात. त्यामुळे गणपती बाप्पांचे स्तोत्र, मंत्र, अथर्व शिष्य ते विद्येचे देवता आहे. त्यांचा केलेली सेवा कधीच वाया जात नाही. कुठल्याच देवाची कुठली सेवा कधीच वाया जात नाही, कधी ना कधी आपल्या कामी येते. घरामध्ये तुम्ही देवाचं करा. प्रत्येक सणवार हा झालाच पाहिजे. आई वर्किंग असू दे, वडील वर्किंग असू द्या, आपल्या घरामध्ये दसरा, दिवाळी, संक्रांत हे जे सण आहे हे झालेच पाहिजे. त्यामुळे मुलांना कळतं की ह्या गोष्टींना किती महत्त्व आहे. त्यानंतर मंदिरात जात जा, केंद्रात जात जा. माझी मुलगी अगदी 3 महिन्यांची होती तेव्हापासून मी तिला रोज स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये नेते. मध्ये 2 वर्ष कोरोना होता तर त्यावेळेस ती अक्षरशः रडायची की आपण का नाही जात केंद्रामध्ये. पण जसं कोरोना वगैरे गेला, संध्याकाळी जेवण वगैरे रात्री झाल्यानंतर आम्ही एक चक्कर नाही जमत असेल 5 मिनटं जाऊ, पण आम्ही केंद्रामध्ये जाऊनच येतो. ही खूप चांगली सवय आहे. तर अशा काहीतरी चांगल्या सवयीसुद्धा तुम्ही मुलांना लावा. आणि यानंतर दुसरा उपाय म्हणजे मोरपीस. सरस्वतीचं प्रतीक मोरपीस. सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि सरस्वतीला मोरपीस जे आहे ते अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मुलं ज्या रूममध्ये अभ्यास करतात तर तिथे तुम्हाला मोरपीस लावायचा आहे आणि मोरपीस जे आहे ते शांततेचं सुद्धा प्रतीक आहे. तुम्ही सरस्वती मातेचा फोटो जिथे मुलं अभ्यास करताना तिथे सुद्धा अगदी छोटासा, मोठी गरज नाही, तुम्ही छोटासा फोटो लावला तरी हरकत नाहीये, पण हे तुम्ही ठेवा. त्याच्यामुळे सकारात्मकता जी आहे ती त्या रूममध्ये असते आणि मुलांवर त्याचा काहीतरी चांगला परिणाम होतो. मोराच्या पिसामुळे त्या रूममध्ये शांतता आणि डोकं जे आहे मुलांचं आजकाल खूप चंचल आहे, त्यांच्या डोक्यामध्ये खूप काय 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 विचार चाललेले असतात. तर ते डोकं अभ्यास करताना कुठेतरी स्थिर राहण्यासाठी मोरपीस जो आहे तो मदत करतो. त्यामुळे तुम्ही स्टडी टेबलजवळ भिंतीला मोरपीस जे आहे जेवढे जास्त, एक हरकत नाही, 2-3 तुम्हाला जेवढे लावायचे तेवढे लावा, खूप फायदे आहेत. यानंतर मुलांना रोज आपल्या स्वामी समर्थांना मुजरा करायला सांगा. महाराजांना मुजरा केल्यामुळे खूप गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या घडतात. आणि महाराजांसमोर जेव्हा आपण मुजरा करतो, त्यांच्यासमोर जेव्हा नतमस्तक होतो, तर त्यावेळेस आपले महाराज जे आहे, आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या नेहमी पाठीशी असतात. आणि ही खूप चांगली सवय आहे. कधी पण तुम्ही जमेल तर ठीक आहे, दिवसातून एकदा करा. आमच्या घरात तर सवय आहे, जाता येता म्हणजे समजा आपण कुठे बाहेर चाललोय, कुठे कधी पण चाललोय, तर जेव्हा जमेल तेव्हा महाराजांसमोर मुजरा करायचा आणि मग जायचा. तुम्हाला दिवसातून 4-5 वेळेस नाही शक्य असेल पण एकदा तरी करा. सकाळी आंघोळ झाल्यानंतर एकदा तरी तुम्ही देवांना नमस्कार करा, मुजरा करा, हे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आता उपाय एकदम महत्त्वाचा मी तुम्हाला सांगते, पाणी. आपल्या आयुष्यामध्ये पाणी खूप महत्त्वाचं आहे. पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही आणि पाण्यामध्ये सकारात्मकता खूप आहे. सकारात्मकता खेचून घेण्याची सुद्धा क्षमता आहे. आणि पाणी जे आहे ते कुठल्या पण गोष्टीमध्ये म्हणजे एखाद्याला इन्व्हॉल्व करून घ्यायला सुद्धा पाणी जे आहे ते खूप मोठं कार्य करत असतं.
तर आता आपल्याला उपाय काय करायचा आहे, आपल्याला देवारासमोर बसायचं आहे किंवा देवारामध्ये आपल्या स्वामींची मूर्ती असते, फोटो असतो, बाकी सगळे देव असतात. त्यानंतर तुम्हाला पाण्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि सरस्वतीचं बीजमंत्र एम, जसं नवार्णव मंत्रमधला ओम एम ह्रीम क्लीम, तर जो एम आहे हा जो सरस्वतीचा बीजमंत्र आहे एम, हा तुम्हाला पाण्यावर स्पर्श करून लिहायचा आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यावर स्पर्श करून एम लिहायचा आहे आणि वरच्यावर पाण्याला स्पर्श करून, खूप मध्ये बोट बुडवायचं नाही, वरच्यावर तो एम लिहायचा आहे. आणि तुम्हाला तारक मंत्र सुद्धा जमेल तर म्हणायचा आहे. तारक मंत्र नाही म्हणायला वेळ, पण एम आपल्याला काढायचा आहे. आणि हा एम काढल्यानंतर त्या पाण्यावर आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये जे आहे ते बोला. आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचं आहे की माझी मुलगी, माझा मुलगा आजपासून चिडचिड करणार नाही, तो शांत राहील, माझ्या सांगितलेल्या गोष्टी ऐकेल, कधी कुठल्या वाईट व्यसनांना लागणार नाही. हे बघा, मुलं किती पण मोठे झाले तरी आपल्या आईसाठी ते लहानच असतात. त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मी तुम्हाला हा उपाय सांगते आहे. तुम्ही जे मनात आहे ते बोला, पॉझिटिव्ह बोला. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे, आपण ज्याच्यासाठी हा उपाय करतोय त्यांना तुम्ही प्यायला द्या. ते जर पिणार न, हे बघा, ते पाणी जे आहे तुम्ही कधी पण तुम्ही सांगून त्यांना प्यायला देऊ शकतात पाणी, की असं असं हे श्लोक मंत्र म्हटलेले पाणी आहे. नाही ऐकत तर पाणी आपण दिवसभरात पितच असतो, त्यांच्या नकळत दिलं तरी हरकत नाही. हा उपाय तुम्हाला कमीत कमी 21 दिवस करायचा आहे. हा अतिशय अनुभवी उपाय आहे, खूप प्रभावी उपाय आहे. हे बघा, तुमच्या मुलाला कसलं व्यसन आहे, तो कुठल्या वाईट संगतीला वगैरे लागला आहे, तरीसुद्धा तुम्ही पाण्याच्या जसं मी तुम्हाला सांगितलं हा उपाय करून तुम्ही मनापासून प्रार्थना करा, माझा मुलगा वाईट व्यसन सोडेल, माझा मुलगा वाईट संगतीपासून दूर जाईल, असं तुम्हाला फक्त मनापासून करायचं आहे. आपण मनापासून किती करतो ना त्याला खूप महत्त्व आहे. तर असा हा एक अतिशय सोपा उपाय आहे, खूप काही करायचं नाही आहे, अजिबात वेळ लागणार नाही आहे आणि आपण आपल्या मुलांसाठी एवढं नक्कीच करू शकतो. त्यामुळे तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे लहान मुलं आहेत ना आजकालचे, तर त्यांना प्लीज तुम्ही खूप समजावून सांगा. त्यांच्यासमोर तुम्ही अतिशय छान वागा, त्यांच्यासमोर तुम्ही अतिशय व्यवस्थित चांगलं वागा. त्यांचे जे प्रश्न असतात ना, हे बघा आजकाल लहान, माझी पण मुलगी 5.5 वर्षाची आहे, खूप प्रश्न विचारतात की हे का असं मम्मा, ते का मम्मा, हे असं का. तर त्यांच्या प्रश्नांना आपण कामामध्ये असतो माहिती आहे आणि ते सारखे प्रश्न विचारतात, पण त्यांना इग्नोर करू नका, काहीतरी त्यांना उत्तर द्या. कारण काय आहे, त्यांना जर आपण इग्नोर केलं ना तर तो दुसराच परिणाम त्यांच्या मनावर होत जातो. तर त्यामुळे त्यांना जेवढ्या गोष्टी तुम्हाला सांगता येतील तेवढं सांगा. त्यानंतर त्या आणि हे बघा, आजकाल मुलांना खूप सवय असते, मला कोणाकडे काही पाहिलं का मला हे पाहिजे ते पाहिजे, मागतील त्या गोष्टी देऊ नका. त्यामुळे त्या मुलांना परिस्थितीची जाणीव राहत नाही. कधी उठून समजा त्यांना कसं वाटतं की आपल्याला पाहिजे ते मिळतं, तर त्यामुळे सुद्धा त्या मुलांच्या मनावर वाईट परिणाम होत जातो. तर त्यामुळे तुम्ही ठीक आहे, तुम्ही आज घेऊ शकाल त्या मुलांसाठी 50 रुपयाची गोष्ट, 100 रुपयाची गोष्ट तुम्ही घेऊ शकत असाल, पण 5 गोष्टी त्या जर मागितल्या त्यांनी तर त्याच्यापैकी तुम्ही 2 ते 3 गोष्टी त्यांना देऊ नका, 2च द्या.
त्यामुळे त्यांना पण कळतं की नाही, आपण सगळ्याच गोष्टी घेऊ शकत नाही. आणि घरातलं वातावरण तर कसं ठेवायचं हे अतिशय महत्त्वाचं आहे. घरातलं वातावरण त्यांच्या आयुष्यावर खूप परिणाम करत असतं. तर त्यामुळे काही गोष्टी ज्या आहे ना त्या तुम्ही सांभाळा. मुलांची अतिशय तुम्ही आईवडील जे असतात ना ते मुलांनी त्यांच्याशी पाहिजे तेवढं स्ट्रिक्ट पण राहिलं पाहिजे आणि पाहिजे तेवढं फ्रेंडली पण राहिलं पाहिजे. त्यांना एक मित्रासारखं नातंसुद्धा असू द्या त्यांच्यासोबत, कारण काय आहे मगच ते आपल्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करतील. मुलांच्या बिघडण्यामागे आणि घडण्यामागे आपणच कारणीभूत असतो. आणि मुलं जर सारखे जो अभ्यास करत नाही, चिडचिड करत तर त्यांच्यासमोर सारखं कोणी आलं का त्यांचंच रडगाणं तुम्ही म्हणू नका की हा आहे ना हा असाच आहे, कधीच अभ्यास करत नाही, हा नेहमी खेळतच असतो, हा नेहमी असंच करत असतो, ही नेहमी अशीच करते, ही नेहमी हट्टीपणा करते. म्हणजे त्यांचे जे निगेटिव्ह पॉईंट्स आहेत ते सारखं सारखं तुम्ही कोणासमोर बोलून दाखवू नका, तर त्यामुळे ते अजून चिडके बनतात. त्यामुळे आपल्या मुलांचा अभ्यास आपणच केला पाहिजे. त्यांच्यासोबत कसं वागायचं आहे कसं नाही, फक्त त्यांनी चिडचिड केल्यावर आपण डबल चिडायचं, त्यांना मारायचं झोडायचं, याच्याने काहीच होणार नाही, होणार तर वाईटच होणार आहे. तर त्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या, पॉझिटिव्ह बोला त्यांच्यासमोर, जेवढं चांगलं घरामध्ये आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण राहील ना तेवढं तुम्ही प्रयत्न करा. तर हा एक छोटासा उपाय होता, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.